नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मनसेच्या माजी नगरसेविका अपेक्षा बंदेश जाधव यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश. मनसेचे मांडा टिटवाळा उपविभाग अध्यक्ष बंदेश जाधव यांनीही केला पक्षप्रवेश. केडीएमसीच्या माजी नगरसेविका अपेक्षा बंदेश जाधव व त्यांचे पती मनसेचे मांडा टिटवाळा उपविभाग अध्यक्ष बंदेश जाधव यांनी रविवारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत जाहीर प्रवेश केलाय. अपेक्षा बंदेश जाधव या 2015 साली झालेल्या केडीएमसी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून मनसेचे दिलेल्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. मात्र केंद्रात, राज्यात व महापालिकेत सत्ता नसल्याने त्यांना निधी अभावी आपल्या वॉर्डात पाहिजे तसे कामे करता आलेली नाही. हीच खंत मनात धरून त्यांनी व त्यांच्या पतीने सत्तेत उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत मांडा पश्चिमेतील मुस्लिम समाजातील एक सुशिक्षित व्यक्तिमत्व व समाजसेवक अशफाक मांडेकर व इत्यादी शेकडो जणांनी पक्षप्रवेश केलाय. सदर पक्षप्रवेशावेळी खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेविका हर्षाली थवी, ज्येष्ठ शिवसैनिक तसेच विभाग प्रमुख दादा खिसमतराव, अटाळीचे विभाग प्रमुख रमण तरे, शिवसैनिक सुनील अग्निहोत्री, विलास रवंदे, राजाराम चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. सदरील पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे पक्षाला मांडा टिटवाळ्यात चांगलीच उभारी मिळणार आहे. तर पक्षप्रवेशावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले की माजी नगरसेविका अपेक्षा जाधव व इतर कार्यकर्ते शिवसेनेत आल्याने पक्षाची ताकद वाढली आहे. पक्षाला चांगलाच फायदा होईल. शिवसेना पक्षवाढीसाठी आपण काम करा असे सांगितले. तर बंदेश जाधव यांनी आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांनी विकास कामांचा धडाका लावलेला आहे. शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी मांडा टिटवाळा परिसरात कोट्यवधी रुपयांच्या विकास निधीचे कामे केलेली आहेत. विकास कामे व निधी उपलब्ध करण्याचे काम शिवसेना करू शकते. आम्हाला शिल्लक असलेली विकास कामे करायची आहे, म्हणूनच शहर प्रमुख रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेत पक्षप्रवेश केला असल्याचं यावेळी सांगितलंय. Bureau report, Titwala news, Titwala.
सन्माननीय अपेक्षाताई बंदेश जाधव आणि त्यांचे मिस्टर बंदेशजी जाधव साहेब तसेच तमाम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक तसेच सनीजी जाधव आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी जाहीर प्रवेश करत आहेत.
सनी आहे ना बाबा.
त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि शिवसेनेच्या या परिवारामध्येही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी उपस्थित होऊन स्वागत स्वीकारायचं आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व आपले लाडके खासदार श्री श्रीकांत साहेब यांच्या जी कामाची पद्धत बघून आणि आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विकासासाठी जी श्रीकांत साहेबांची जी तळमळ आपण पाहतो, त्या यांना सर्व मी प्रेरित होऊन आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण मला महाराष्ट्र निर्माण सेनाने संधी दिली, पण मी निवडून आलो तरी पण काही सत्ता नसल्यामुळे मला जी कामं करायची होती ती कामं करता आली नाही. तरी पण आता शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मांडा टिटवाला माझ्या पूर्ण परिसराचा व पॅनलचा विकास करण्याची इच्छा आहे. त्यामुळे मी आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. माननीय आमदार साहेब विश्वनाथ भोईर यांनी जो आपल्या टिटवालाच्या विकासासाठी जो कामाचा सपाटा लावलेला आहे, त्याने सुद्धा आपण त्यांच्या कामाची पद्धत पाहून त्याच्यात सुद्धा आपण प्रेरित होऊन आपण शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे. माननीय श्री शहर प्रमुख आपले रविदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली व याच्या मार्गदर्शनाने आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.